नोकरीच्या बदल्यात एक मुलगी मला जे पाहिजे ते देईल असे म्हणाली. मग मी तिला लॉजवर नेले आणि तिच्यासोबत ते सर्व. इंटरव्ह्यूला जात असताना एक मुलगी भेटली. आम्ही एकाच जागेसाठी इंटरव्ह्यूला चाललो होतो. तिला जास्त गरज होती नोकरीची. ती मला म्हणाली, तू इंटरव्ह्यू देऊ नको, मला नोकरीची गरज आहे, त्या बदल्यात तुला जे हवं ते देते. मग मी त्या मुलीला लॉजवर नेले आणि तिच्यासोबत हवं ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रंगसांज मराठी कथा या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, मी सागर. मला एका मित्राने एका ठिकाणी नोकरीसाठी इंटरव्ह्यू देण्यासाठी पाठवले. मी अगोदर एका ठिकाणी नोकरी करतो, पण तिथे मला पगार कमी असल्याने मी ती नोकरी सोडायचा निर्णय घेतला आणि दुसरीकडे शोध सुरू केला. एका ठिकाणी एक चांगली पोस्ट होती आणि तिथे पगार पण चांगला होता. माझ्या एका मित्राची ओळख पण होती तिथे, त्यामुळे मला ती नोकरी भेटणार हे कन्फर्म होतं. मग मला तिथे 2-3 दिवसानंतर इंटरव्ह्यूला बोलावले होते. मित्राची ओळख असल्याने मला काही एवढी तयारी करा लागली नाही आणि मी 2 दिवसानंतर इंटरव्ह्यूला गेलो. माझा इंटरव्ह्यू खूप दूर होता. मी सकाळीच तयार झालो आणि बसमध्ये निघालो. साधारण 1-2 तासांचा प्रवास होता. थोड्या वेळाने एक मुलगी बसमध्ये आली आणि माझ्या शेजारी बसली. ती जेव्हा बसमध्ये आली, माझी नजर तिच्यावर पडली. काय दिसत होती ती, एकदम छान. असं वाटत होतं की ती चांगल्या मोठ्या घरची मुलगी असेल, कारण एकदम टिपटाप होती ती. माझ्याजवळ ती बसली आणि मला एका ठिकाणची माहिती विचारली. तिला जिथे जायचे होते मी पण तिथेच चाललो होतो. मी तिला म्हणालो, मी पण तिथेच चाललो. ती मला म्हणाली, तुम्ही तिथे नोकरी करता का? मी म्हणालो, नाही, मी इंटरव्ह्यूला चाललो. तिने माझ्याकडे बघितले आणि नाराज होऊन मला म्हणाली, मी पण इंटरव्ह्यूला चालले, पण तिथे एकच जागा आहे ना? मी म्हणालो, हो, एकच जागा आहे, पण माझी ओळख असल्याने मला ती नोकरी भेटेल, त्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही. ती मला 10-15 मिनिटे काहीच बोलली नाही.
नंतर तिने मला माझे नाव विचारले. मी तिला माझे नाव सांगितले. तिने पण मला तिचे नाव सांगितले. तिचे नाव माया होते. माया मला म्हणाली, माझी एक रिक्वेस्ट आहे तुला. मी म्हणालो, बोल ना काय तर. माया, मला खूप गरज आहे नोकरीची, कारण मी अगोदरची नोकरी सोडून एक महिना झाला. मला नोकरी नाही भेटली. मला खूप गरज आहे. मी म्हणालो, मग मी काय करू शकतो? माया मला म्हणाली, तू प्लीज इंटरव्ह्यू नको देऊ आणि मला हेल्प कर मला ही नोकरी भेटण्यासाठी. मी म्हणालो, पण मला काय फायदा त्यात? माया म्हणाली, तुला माझ्याकडून काय पाहिजे, जे हवंय ते मी देईल, पण मला ही नोकरी भेटू दे. मी तिचे बोलणे ऐकून माझ्या मनात तर ते वेगळंच काही आलं, कारण ती मला असं बोलली होती की तुला जे हवंय ते मी देईल. मग मी परत तिला म्हणालो, मला जे हवंय ते देशील ना? मी काही पण मागेन. तिने होकार दिला. मी तिला घाबरत घाबरत म्हणालो, मग मला तुझ्यासोबत ते सर्व मला ते हवंय. ती तर अगोदर नाही म्हणाली. माया तर मला बोलली की असं कसं काही पण बोलू शकतो तू. मग मी तिला म्हणालो, जाऊ दे मग, मी नाही तुझी मदत करणार. मग तिने पण होकार दिला. मी तर खुश झालो, कारण एवढी सुंदर मुलगी मला. नंतर मी इंटरव्ह्यू दिला नाही आणि तिची नोकरी पक्की झाली. ती खुश होऊन बाहेर आली आणि मला म्हणाली की चल आता कुठे जायचं तर तुला जे हवं ते. मग मी तिला एका लॉजवर आणले आणि एक रूम घेतली. मग माया मला म्हणाली, तू तर फार भारी आहे रे, लगेच मला इकडे आणले. बरं चल जाऊ दे, तू माझी मदत केली मग मी पण तुझी मदत करते. मी मायाला मग लॉजवर दिवसभर मला तिथे नोकरीच्या बदल्यात जे काही आणि ती मला म्हणाली की तुला जेव्हा पण असं काही मला फोन करत जा, मी येईल. नंतर तर खूप वेळा आम्ही लॉजवर भेटलो. माया मला कधी पण आता तिला खूप मोठी पोस्ट भेटली होती. नंतर तिने मला तिथेच नोकरीला बोलावले आणि आता मी तिथे नोकरी करत होतो. मायाचे लग्न नंतर तिथल्या मॅनेजर सोबत झाले होते. तो तिच्या प्रेमात पडला होता. नंतर मायाने पण लग्नाला होकार दिला. आता माया मला भेटत नव्हती. मी तर खूप प्रयत्न करत होतो, पण ती मला आता नाही म्हणत. मग मी पण आता तिला विचारणे बंद केले. मी तर आता मायाला बोलत पण नव्हतो. थोड्याच दिवसात मी तिथली नोकरी सोडली आणि दुसरीकडे गेलो.
ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.